राज्य सरकारची एक कॅबिनेट मीटिंग चौंडीमध्ये पार पडणार आहे आणि ही मीटिंग होण्याआधीच आता काँग्रेस आणि भाजप नेते भिडलेत. त्याचं झालंय असं की पुढील आठवड्यामध्ये अहिल्यानगरच्या चौंडी गावामध्ये राज्य सरकारची एक कॅबिनेट मीटिंग पार पडणार आहे. या मंत्रिमंडळ बैठकीकरता येणाऱ्या खर्चाची एक निविदा प्रकाशित करण्यात आली. ही निविदा काही पेपरमध्ये प्रकाशित करण्यात आली आणि यातील खर्चावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. लोकमतमध्ये ही निविदा प्रकाशित करण्यात आली. यामध्ये या मीटिंगसाठी मुख्य मंडप, स्टेज बांधणं आणि इतर कामांसाठी जवळपास दीडशे कोटी रुपयांची निविदा प्रकाशित करण्यात आली. यावरूनच हर्षवर्धन सपकाळांनी ही निविदा जोडत एक ट्विट केलंय. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, राज्य आर्थिक अडचणीत असल्याचं सांगत सरकारनं ज्येष्ठ नागरिक तीर्थक्षेत्र योजना बंद केली. लाडक्या बहिणींना प्रति महिना एकवीसशे रुपये दिले नाहीत. शेतकरी कर्जमाफी केली नाही आणि चौंडी येथे होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीच्या मंडप आणि व्यवस्थेसाठी दीडशे कोटी रुपयांची उधळपट्टी केली जात आहे. एका आठवड्यापूर्वी खासदार सुनील तटकरे यांच्या घरी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गेले होते. त्यावेळीही हेलिपॅडसाठी दीड कोटी रुपये खर्च केले होते. जनतेला आर्थिक अडचणीत टाकून सरकारमध्ये बसलेले सत्तासूर पंचतारांकित सुविधा भोगत आहेत. आता हर्षवर्धन सपकाळांनी असा हल्लाबोल केल्यानंतर chandrashekhar bawankule, जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी हर्षवर्धन सपकाळांना टोला लगावलाय. सपकाळ अजून लहान आहेत, मोठा पल्ला त्यांना गाठावा लागेल, पण त्यासाठी आधी पोरकटपणा सोडून द्यावा लागेल. झाले असे की चौंडी येथील प्रस्तावित मंत्रिमंडळ बैठकीसाठी एकवीस एप्रिलला सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगरनं एक जाहिरात प्रकाशित केली. या जाहिरातीची रिलीज ऑर्डर देताना ती दीड कोटींची असल्याचे त्यात स्पष्टपणे नमूद आहे. ती पुढारी आणि लोकमत अशा दोन वर्तमानपत्रात प्रकाशित झाली. पुढारीत ती योग्य प्रकाशित झाली आहे, पण लोकमतमध्ये शेवटच्या दोन शून्यापूर्वी असलेला टिंब अनावधानानं काढून टाकण्यात आल्यानं ती दीडशे कोटींची दिसते. वास्तविक ही त्या वर्तमानपत्राची तांत्रिक चूक आहे. कॉमा आणि टिंब यात संबंधित वर्तमानपत्रानं अनावधानानं गल्लत केल्यानं असा प्रकार झाला आहे. वर्तमानपत्रांना दिलेला जाहिरातीचा रिलीज ऑर्डर किंवा संकेतस्थळावर ती बिनचूक आहे. असे असतानाही सपकाळ माध्यमात झळकत राहण्यासाठी असा पोरकटपणा करतात तेव्हा त्यांची कीव येते. त्यांच्याबद्दल कणव व्यक्त करण्याशिवाय आणखी काही करता येईल असं वाटत नाही, असं प्रत्युत्तर चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलंय. आता बावनकुळेंचं हे उत्तर ऐकल्यानंतर हर्षवर्धन सपकाळांनी देखील यावर पुन्हा प्रतिहल्ला केलाय. यावर ते म्हणतात, बावनकुळे साहेब, मी लहानच आहे. मकाऊच्या कॅसिनोत जाऊन एका तासात साडेतीन कोटी रुपये उडवण्याइतपत तर नक्कीच मोठा नाही. तुम्ही राजकारणात अति अति ज्येष्ठ असल्यानं तुम्हाला आकडे वाचता येत असतील असा माझा समज आहे.
दैनिक लोकमतवर खापर फोडण्याचा बालिशपणा करण्यापेक्षा माहिती जनसंपर्क विभागाकडून माहिती घ्या, त्यांनी अनावधानानं चूक झाल्याचं मान्य केलं आहे. आता हे दोन पक्षांचे प्रदेशाध्यक्ष या मुद्द्यावरून भिडले असताना D G I P R अर्थात माहिती व जनसंपर्क विभागानं यावर स्पष्टीकरण दिलंय. यात त्यांनी म्हटलंय की चौंडी येथील प्रस्तावित मंत्रिमंडळ बैठकीसाठी सुमारे दीडशे कोटी रुपयांच्या निविदा मागवण्यात आल्यासंदर्भामध्ये लोकमतमध्ये प्रकाशित जाहिरात चुकीची आहे. कॉमा आणि टिंब यात संबंधित वर्तमानपत्रानं अनावधानानं गल्लत केल्यानं असा प्रकार झाल्याचा खुलासा सार्वजनिक बांधकाम विभागानं केला आहे. केवळ एका वृत्तपत्राच्या मुद्रित शोधनाच्या दोषामुळं अकारण शासनाची बदनामी करू नये, तसेच अकारण जनतेच्या मनात गैरसमज होऊ नये यासाठी हा खुलासा प्रकाशित करावा असं सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागानं कळवलंय. एकंदरीतच चौंडीमध्ये होणाऱ्या या कॅबिनेट मीटिंगकडं सर्वांचं लक्ष असणार आहे. मात्र याआधीच रंगलेल्या या वादावर सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Bureau report, Mumbai Tak.